तेजल फॅशन हब शेवगाव फेस्टिवल 2025, लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, शेवगाव. तेजल ओझा यांचे खास कलेक्शन, फॅशनचा अनोखा संगम. शेवगाव फेस्टिवल 2025 मध्ये तेजल फॅशन हब घेऊन आले आहे विविध डिझाईन्सचे आकर्षक dresses,
short kurti, long kurti, co-ord set, ड्रेसच्या फुल सेट, कॉटन वन.
विविध नामांकित कंपन्यांमधील कॉटन कपड्यांचा मोठा संग्रह तेजल फॅशन हब मध्ये तुम्हाला मिळेल. उत्कृष्ट दर्जाचे कपडे.
माझं नाव आहे तेजल डमरे ओझा. माझ्या ब्रँडचं नाव आहे तेजल फॅशन हब. माझ्याकडे सगळ्या प्रकारचे लेडीज वेअर आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये kurti, short kurti, co-ord set, full set सगळं आहेत आपल्याकडे. कमीत कमी रेंज आहे 300पासून टॉप आपल्याकडे सुरू आहेत. कॉट सेट जातात 500पासून पुढे. सेटमध्ये 350, 500 या रेंजमध्ये आपल्याकडे ड्रेस आहे. एक थोडंसं नमुना दाखवते. खूप सुंदर कलर आहे. 650 याची प्राईज आहे. मध्ये जाल तर खूप सुंदर असा मल कॉटनमध्ये सेट आहे आपल्याकडे. त्याच्यात पॅन्ट, ओढणी सगळे अवेलेबल आहे आपल्याकडे. थोडं हेवीमध्ये जाल तर रिऑन मटेरियल वगैरे पण आपल्याकडे अवेलेबल आहे. सुंदर असा ब्लॅकमध्ये पूर्ण सेट आहे.
आणि रंगसंगती, ट्रेंडी आणि फॅशनेबल कपडे, योग्य किंमतीत सर्वोत्तम निवड. शेवगाव फेस्टिवल 2025वा नक्की भेट द्या आणि तेजल फॅशन हबच्या आकर्षक कलेक्शनचा आनंद घ्या. तेजल फॅशन हब, लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, शेवगाव.